आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं हे पत्र 3/6/2024 आहे. हे पत्र सर्व माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना पाठवलेलं आहे. या पत्राचा विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याबाबत. अर्थात वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचा भाग आपल्याला या पत्रामध्ये दिसणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राचे काही महत्त्वाचे संदर्भ आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. एकूण 6 अत्यंत महत्त्वाचे संदर्भ आहे. त्या संदर्भाच्या पार्श्वभूमीवरचं हे महत्त्वाचं पत्र. उपरोक्त विषयानुसार संदर्भ क्रमांक 1 अन्वये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाची जबाबदारी राज्य शासनाकडून परिषदेस सोपविण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार किमान 10 दिवसांचे किंवा 50 घड्याळी तासांचे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक करण्यात आले. यापूर्वी कोविड-19 प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीमुळे सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आले होते. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत संदर्भ पत्र क्रमांक 3 अन्वये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी डाएट संघटना यांच्याकडून तसेच संदर्भ पत्र क्रमांक 4 ते 6 अन्वये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विनंती करण्यात आली आहे. प्रत्यक्ष वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण प्रभावीपणे दिले जाऊन प्रशिक्षणाअंतर्गत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व प्रशिक्षणार्थीचे परस्परामधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव व विचारांची देवाणघेवाण सहजगत्या व्हावी, तसेच सदर प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपयोग शैक्षणिक सेवेत होऊन शिक्षक अधिक सक्षम व्हावा या उद्देशाने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन सन 2024-2025 पासून ऑफलाईन पद्धतीने जिल्हा स्तरावर अर्थात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये घेण्याचे नियोजित आहे. याकरिता सर्व माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी 5 तज्ज्ञ अभ्यासक अथवा 5 तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नावे परिषदेस दिनांक 5 जून 2024 पर्यंत दिलेल्या ईमेल IDवर सादर करावी. यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील वरिष्ठ अधिव्याख्याता अथवा अधिव्याख्याता इत्यादी 3 तसेच या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्यातील इतर 2 तज्ज्ञ मार्गदर्शकांचे नावाचा समावेश असावा, असं माननीय उपसंचालक सेवापूर्व शिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या दोन्ही प्रशिक्षणाच्या अनुषंगाने आता महत्त्वाची बातमी या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये आगामी कालखंडामध्ये ऑफलाईन पद्धतीने अशा प्रकारचं प्रशिक्षण हे होऊ शकते. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.